आपल्याकडे गौराईसाठी शेपूच्या भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. shepuchibhaji आणि ज्वारीची भाकरी याचा नैवेद्य गौराईला दाखवला जातो. तर ही shepuchibhaji कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकून त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे चांगले तडतडले की 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या ठेचून आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि काही हिरवी मिरचीचे तुकडे टाकून आपण त्याला 2 मिनटं परतून घेऊयात. अर्धा चमचा हळद पावडर आणि shepu बारीक चिरून धुवून घेतलेली shepu आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. एका वाटीमध्ये थोडीशी मूग डाळ भिजत ठेवली होती, ती मूग डाळ पण आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि त्याला 2 मिनटं छान असं हलवून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकून त्याला एकजीव करून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर झाकण टाकून त्याला एक 5 मिनिटासाठी वाफ काढण्यासाठी ठेवून देणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण भाजी बघून घेऊया. आपली भाजी छान अशी तयार झाली. आपण डाळ शिजली का ते पाहूया. आपली डाळ ही त्याच्यामधली शिजून गेली. आपली shepuchibhaji तयार आहे. त्याच्यावर अर्धा चमचा इतकं तेल टाकून परत एकदा व्यवस्थित परतून आपण shepuchibhaji काढून घेऊया. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने shepuchibhaji गौराईला नैवेद्य दाखवण्यासाठी बनवली जाते. अशा प्रकारे बनवा 5 ते 7 मिनिटात गौराईचा नैवेद्य.